नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपलं स्वागत. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं खून प्रकरण आणि खंडणी या दोनही प्रकरणाच्या बाबतीत आज केज न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. यामध्ये एकूण चार आरोपींच्या संदर्भात न्यायालयानं दोन वेगवेगळे निर्णय घेतलेत. यामध्ये खंडणी प्रकरणातला आरोपी विष्णू चाटे याला दहा तारखेपर्यंतची कोठडी सुनावली आहे. यापूर्वी त्याला वीस दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती आणि आता याच हत्या प्रकरणातील तीन आरोपींना एकूण बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अठरा तारखेपर्यंतची ही पोलीस कोठडी असणार आहे. पोलिसांनी या संदर्भात युक्तिवाद करताना सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा एक व्हिडिओ रिकव्हर केल्याची माहिती न्यायालयाला दिली. एसआयटीनं ही माहिती देत असताना आरोपींनी संतोष देशमुखांना मारहाण करत असताना आनंद साजरा केला असं देखील म्हटलंय. तर याबाबत त्यांनी फायटर, लाकडी दांडकं, लोखंडी रॉड यासारखे अनेक हत्यारं देखील एसआयटीनं जप्त केलेत. याबाबतची माहिती त्यांनी न्यायालयाला दिली. यानंतर या सर्व आरोपींना आता अठरा तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सुदर्शन घुले संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी आणि त्याच्यासोबतच्या इतर आरोपींना देखील अठरा तारखेपर्यंतचीच पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि त्याचे सहकारी असलेले आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेले विष्णू चाटे, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार यांना देखील आता अठरा तारखेपर्यंतचीच पोलीस कोठडी असणार आहे. एकूणच काय तर या सर्व आरोपींना आता केज न्यायालयामध्ये अठरा तारखेला कोठडी संपल्यानंतर पुन्हा एकदा हजर केलं जाणार आहे. मात्र आजच्या न्यायालयामध्ये झालेल्या युक्तिवादानंतर आरोपी विष्णू चाटे याच्या वकिलानं एक अतिशय धक्कादायक माहिती मीडियाला बोलताना दिली आहे. यामध्ये ॲडव्होकेट मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार तपास यंत्रणेला आतापर्यंत विष्णू चाटेच्या विरोधात कुठलाही पुरावा हस्तगत झालेला नाही. विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडने कंपनीतील अधिकाऱ्यांना एकोणतीस नोव्हेंबर रोजी धमकी दिली आणि खंडणी मागितली. याबाबतचाही कुठलाही पुरावा तपास यंत्रणेला मिळाला नसल्याचं आमच्या निदर्शनास आल्याची माहिती ॲडव्होकेट मुंडे यांनी दिली आहे. नेमकं ॲडव्होकेट मुंडे काय म्हणालेत आणि त्यांनी नेमके काय काय दावे केलेत ते देखील पाहूया.
जे आरोपी आहेत विष्णू चाटे यांना आज जवळपास वीस दिवस पी सी आर मिळाल्यानंतर आज कोर्टात हजर केलं होतं. त्यांनी त्या तपासामध्ये जे काही मुद्दे माननीय न्यायालयासमोर मांडलेत त्यापैकी कुठलाही मुद्दा विष्णू चाटे या संदर्भात नव्हता. याचाच अर्थ असा दिसून येतोय की या प्रकरणामध्ये या वीस दिवसामध्ये तब्बल वीस दिवसामध्ये इन्व्हेस्टिगेशन मशिनरीकडून विष्णू चाटे संदर्भात कुठलाही पुरावा या इन्व्हेस्टिगेशन मशिनरीला मिळून आलेला नाही. हे कागदोपत्री आम्हाला दिसून आलंय. त्या त्याचबरोबर आमचा आणि सरकारी पक्ष यांचा युक्तिवाद ऐकून माननीय न्यायालयाने जे आहे परत या प्रकरणाची गंभीरता पाहून आणि नवीन अटक झालेले आरोपी पाहून चार दिवस पी सी आर जो आहे तो एक्सटेंड केला.
अ, विष्णू चाटे यांच्या फोनवरनं वाल्मिक कराड आणि अ, आवादा कंपनीचे जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांचं जे काही बोलणं झालेलं होतं, त्यामध्ये खंडणीचा उल्लेख होता का आणि तुम्ही कुठला मुद्दा घेऊन कोर्टात?
अगदी बरोबर. या प्रकरणामध्ये फिर्यादीच्या आरोपानुसार त्यांचं म्हणणं आहे की एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी त्यांना एक कॉल आला होता, जो आरोपी विष्णू चाटे यांच्या कॉल फोनवरून आहे. परंतु त्या कॉलमध्ये, त्या कन्व्हर्सेशनमध्ये कसल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारची खंडणी मागितल्याचा किंवा दोन कोटीची खंडणी मागितली याबद्दलचा कसलाही उल्लेख त्या फोन कॉलवर झालेला नाही. तसंच या प्रकरणामध्ये एकोणतीस अकराला जर घटना घडली असेल तर अकरा डिसेंबरपर्यंत फिर्यादीनं थांबण्याची कसलीही आवश्यकता नव्हती, परंतु फिर्यादीनं कसलंही स्पष्टीकरण त्या पूर्ण फिर्यादीमध्ये किंवा आजपर्यंतच्या या पूर्ण पेपरमध्ये दिसून आलेलं नाही.
का नाम आया है, एग्जैक्टली किस तरह के फोन कॉल्स थे, कुछ डॉक्यूमेंटेशन हुआ इस बारे में?
इस जो जो गुना दाखिल हुआ है एक्सटॉर्शन का, उसमें जो है अपराधी विष्णु चाटे, उनको जो बीस दिन के बाद आज पुलिस हिरासत में थे वो, उन्हें आज फिर से हाजिर किया था और फिर से पुलिस ने जो है सात दिन की पुलिस कस्टडी की मांग की थी.
भूमवर जरा.
लेकिन जो पिछले बीस दिनों में जो इन्वेस्टिगेशन हुआ है उनके बारे में, तो वो पिछले बीस दिनों का जो लेखा जोखा है, अहवाल रिपोर्ट है, तो उसमें एक भी ऐसा पुरावा नहीं है, एक भी ऐसा कोई सबूत मिला नहीं है पुलिस मशीनरी को जिसकी जिससे ये साबित हो सके कि ये मैटर में, ये केस में विष्णु चाटे जो का जो है वो इन्वॉल्वमेंट है. इसलिए जो न्यायालय के सामने जो सरकारी वकील और जो डिफेंस वकील ने, मैंने और मेरे दोस्त एडवोकेट शिव जी ने जो युक्तिवाद किया है, उसके आधार पर जो इस केस की गंभीरता को देखकर सिर्फ चार दिन का जो है पुलिस कस्टडी रिमांड मंजूर किया है.